अजिबात कोणतीही पूर्वतयारी न करता आज आपण अगदी झटपट कुरकुरीत उपवासाचे कटलेट कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होतात. असे हे उपवासाचे कटलेट्स किंवा नगेट्स तुम्ही एकदाच फ्रीजमध्ये करून ठेवलं तर अगदी पाच सहा दिवस व्यवस्थित राहतात. जेव्हाही तळून खायचं असेल मस्त कुरकुरे तळून खाता येतं. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आवडली तर एक लाईक नक्की करा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर उपवासाचे पाच सहा दिवस टिकणारे नगेट्स बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण तीन मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहेत. आता ज्या दिवशी तुम्हाला कटलेट्स किंवा नगेट्स करायचे असतील त्याच्या आदल्या दिवशी बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. असं बनवायच्या आधी पाच सहा तास किंवा रात्रभर जर उकडलेले बटाटे फ्रीजमध्ये ठेवले तर यातला पाण्याचा अंश कमी होतो. तुमचे कटलेट किंवा नगेट कमी तेलकट आणि छान दाणेदार तयार होतात. जर कमी तेलकट झाले तर खायलासुद्धा अगदी छान लागतात, म्हणून असे हे आपण सुरुवातीलाच करून ठेवलं आहे. आता उकडून सालं काढून घेतलेले बटाटे सिम्पली आपल्याला मोठ्या किसणीवर किसून घ्यायचं आहे. जर किसणी घरामध्ये नसेल तर हाताने बारीक बारीक कुस्करून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. तीनही बटाटे आपण इथे छान किसून घेतलेले आहे. आता कपाने जर मोजाल तर साधारणतः दीड कप हा कुस्करून किंवा किसून घेतलेला बटाटा घेतलेला आहे. म्हणजे घरातला कोणत्याही एखाद्या वाटी किंवा कपाचं प्रमाण घेऊन सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. आता या कपने जर दीड कप तुमचा कुस्करलेला बटाटा असेल तर त्याला बरोबर एक कप कच्चा साबुदाणा घेतलेला आहे. तर हे उपवासाचे कटलेट बनवण्यासाठी अजिबात तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, साबुदाणा अजिबात भिजवून घ्यावा लागत नाही. तर कप भर किंवा वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्रॅम प्रमाणात कच्चा साबुदाणा मिक्सरला काढून याची छान रवाळ पावडर करून घेतलेली आहे. हातावर घेतलं की थोडंसं खरखरीत किंवा बारीक रव्याप्रमाणे आपल्याला हे लागलं पाहिजे. अशी ही पावडर आपली परफेक्ट तयार झालेली आहे. हवं असेल तर थोडासा साबुदाणा तुम्ही भाजून थंड करून असं हे बारीक करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आता तयार केलेली पावडर कुस्करून किंवा किसून घेतलेल्या बटाट्यावर घालणार आहोत. आता सेम कपने अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात भाजलेल्या दाण्यांचा जाडसर कूट घेतलेला आहे. सिम्पली आपण शेंगदाणे तव्यावर भाजून घेतलेत आणि सालांसकट जाड जाड आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तुम्ही थोडं मोठं मोठं करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस एखाद्याच कपाने किंवा वाटीने मोजून घेणं गरजेचं आहे. इथे आपण एक जिरा आणि हिरवी मिरचीची पेस्ट किंवा ठेचा करून घातलेला आहे. त्यासाठी सात ते आठ हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि खलबत्त्यामध्ये मोठं मोठं आपण हे कुटून घेतलेलं आहे. जर उपवासाला जिरं चालत नसेल तर फक्त हिरवी मिरचीची पेस्ट आवडीप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. सगळ्या शेवटी अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे मीठ घालू शकता. जर आवडत असेल तर थोडीशी साखर घातली तरी सुद्धा चालू शकेल. आता ही सगळी जिन्नस छान एकजीव करत आपण याचा पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. इथे आपण उकडून घेतलेला बटाटा किसून घेतलेला आहे तर त्याच्या ओलाव्यामध्येच किंवा मॉइश्चरमध्येच आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. वेगळं पाणी दही वापरावं लागत नाही. असं हे सगळी जिन्नस व्यवस्थित मोजून घेतली तर असा हा परफेक्ट गोळा तुमचा तयार होणार आहे.
तसा हा छान जोर लावत लावत सगळी जिन्नस एकजीव करत हा गोळा आपण असा हा छान मळून घेतलेला आहे. बघू शकता जिन्नस सगळी वाटी कपाने मोजून घेतली तसा हा परफेक्ट गोळा आपला मळला जातो. छान मळून घेतलेला आहे. आता बाजूला थोडंसं आपण तूप किंवा तेल घेणार आहोत, जेणेकरून याचे कटलेट करताना हाताला चिटकून बसू नये. तुम्ही हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आता हाताला थोडंसं आपण तूप लावून घेणार आहोत. जसं लहान मोठा मध्यम आकाराचं तुम्हाला कटलेट करायचं असेल त्यानुसार छोटे छोटे आपल्याला गोळे करून घ्यायचं आहे. शक्यतो छोटे छोटेच करा, कारण कमी तेलामध्ये तुपामध्ये मस्त खरपूस कुरकुरीत तुम्हाला तळून खाता येतील. तर अगदी लहान लहान लिंबाच्या आकाराएवढे आपण गोळे करून घेतलेले आहे. सुरुवातीला असा हा छान गोल करून घ्यायचा आहे आणि नगेट्सप्रमाणे किंवा कटलेटप्रमाणे तुम्हाला हा लांब करून घ्यायचा आहे. जसं तुम्हाला चपटा वडा करायचा असेल असं हे नगेटप्रमाणे करायचं असेल. हल्ली बाजारामध्ये वेगवेगळे शेपमध्ये आपल्याला कटलेट साचे मिळतात, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. सिम्पली हातावर असे हे नगेट्सप्रमाणे आपण लांब करून घेतलेलं आहे. एक तर बनवायलाही सोपं आणि करायलाही झटपट आणि दिसायलाही अगदी छान दिसतं. तुम्हाला चपटे गोल वडे करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता. टोटली तुमची चॉईस आहे. आता हे नगेट्स तुम्हाला उपवासाचे आणखीन हेल्दी, पौष्टिक आणि मस्त बनवायचे असतील तर यामध्ये थोडेसे काजू, बदाम, पिस्ते असे छोटे छोटे तुकडे करून तुम्ही यामध्ये वापरू शकता. ते आणखीन जास्त हेल्दी आणि टेस्टीसुद्धा लागतील. किंवा असे हे सिम्पली अगदी करून घेतले तरीसुद्धा चालू शकेल. तर या पद्धतीने उरलेले सगळे आपण नगेट्स असे करून घेतलेले आहे. आपण घेतलेल्या जिन्नसा साधारणतः वीस ते एकवीस असे हे छोटे आकाराचे नगेट्स तयार होतात. एखाद्या डब्यामध्ये घालून ठेवले आणि डीप फ्रीजमध्ये ठेवले की अगदी पाच सहा दिवस चांगले राहतात. जेव्हाही तुम्हाला तळून खायचं असेल, थोडं रूम टेम्परेचर करायचं आहे आणि नंतर शॅलो फ्राय, डीप फ्राय किंवा ओव्हनमध्ये बेक करून तुम्ही हे खाऊ शकता. किंवा जसं तुम्हाला लागेल तसं लगेच तुम्ही हे करू शकता. आपण हे लगेच करणार आहोत तर त्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत मोठ्या आचेवर दोन मिनटं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि घालताना एकदम सगळे न घालता एक एक असं थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला सोडायचं आहे. आणि एका वेळेस जितकी तुमची कढई लहान मोठी असेल त्यानुसार एक सात ते आठ दहा तुम्ही इथे सोडू शकता. आता काय करायचं आहे, सुरुवातीला मोठ्या आचेवरच आपण एक दोन मिनटं चांगलं करून घेतले, बुडबुडे थोडी कमी होतात आणि एका बाजूने हे नगेट्स किंवा कटलेट मस्त तळून तयार आहेत. साबुदाणा आहे किंवा बटाटा घातल्यामुळे खूप नाजूक असतं, म्हणून हलवताना किंवा वर खाली करत असताना अगदी नाजूक साजूक हाताने किंवा हलक्या हलक्या हाताने आपल्याला वर खाली करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवर एक पाच सहा मिनटं, म्हणजे दोन्ही बाजूने मध्यम आणि मोठ्या आचेवर एक सहा ते सात मिनटं आपण मस्त खरपूस बदामी रंगावर तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता साधारणतः एक पाच सहा मिनिटांनंतर बदामी रंग झालेला आहे आणि एका सेपरेट ताटामध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे. एकदम खरपूस कुरकुरीत उपवास असे नगेट्स किंवा कटलेट्स खाण्यासाठी तयार झालेले आहे. रंगसुद्धा मस्त दिसतोय, शिवाय खूप कमी तेलकट एकदम कुरकुरीत झाल्यासारखं तुम्हाला इथे दिसत असेल. जर तुम्हाला डीप फ्राय करायचं नसेल तर पॅनमध्ये थोडंसं तेल किंवा तूप घालायचं आहे आणि थोडे चपटे करून तुम्हाला दोन्ही बाजूने हे मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर असे हे छान कुरकुरीत होतील. तर अजिबात कोणतीही पूर्वतयारी न करता उपवासाला झटपट काही बनवायचं असेल तर हा पदार्थ नक्की करून बघा आणि कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
आपली रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन केलेल्या कमेंटमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअपला आमच्याबरोबर डायरेक्ट कनेक्ट होऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.